बघताच मन मोहून घेणारी करंजी. दिवाळी फराळात खास कमळासारखी फुललेली आणि खुसखुशीत साठा लावून बनवलेली करंजी. वाव, पहा किती टम्म भरली आहे. किती छान खुसखुशीत अशी करंजी तयार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण साठा न लावलेली करंजी पाहिली. या व्हिडिओमध्ये आपण साठा लावून खूप साऱ्या पदर सुटलेले करंजी पाहणार आहोत आणि खूप खुसखुशीत हे करंजी तयार होतात. आपण या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगणार आहोत, त्यामुळे करंजी अजिबात तेलकट होत नाही आणि करंजीला खूप सारे असे पदर सुटतात. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला रेसिपीची पूर्ण माहिती मिळेल. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण करंजीच्या आवरणासाठी पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी ते एक वाटी मैदा घेतला आहे आणि एक वाटी बारीक रवा घेतला आहे. यामध्ये चिमूटभर मीठ घालूया. इथे मी फोडणीचं भांडं घेतलं आहे. यामध्ये एक चमचाभर तूप घालूया आणि हे कडकडीत गरम करून घेऊया. हे कडकडीत केलेलं तूप या रवा आणि मैद्यामध्ये घालूया आणि चम्मचनीच मिक्स करून घेऊया. तुपाचं मोहन गरमच आहे. हे मिश्रण थोडं गार झाल्यावर मग हाताने आपण हे तूप या पिठाला सगळीकडे चोळून घेऊया. मोहन आपलं एकदम व्यवस्थित पडलं आहे. पहा, पीठ छान असं खुसखुशीत तयार झालं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालत घट्टसर गोळा मळून घेऊया. इथे पीठ आपण मळून घेतलं आहे. हे झाकून पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवूया. तोवर इथे साठा बनवून घेऊया. साठा बनवण्यासाठी मी ते एक चमचाभर साजूक तूप घेतलं आहे आणि दोन चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पहा, या पद्धतीने असं छान बटरसारखं हे मिश्रण तयार झालं आहे. हे साठा बाजूला ठेवूया आणि ते आपण करंजीमध्ये भरण्यासाठी सारण बनवून घेऊया. तर सारण बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतले आहेत. तर हे साहित्य सगळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत साखर सोडून. तर इथे दोन वाटी मी सुक्या खोबऱ्याचं किस घेतला आहे, एक वाटी पिठी साखर, अर्ध वाटी रवा, खसखस, चारोळी, काजू आणि बदाम. सर्वप्रथम कढईमध्ये खसखस भाजून घेऊया. खसखस काही सेकंद भाजून झाली की यामध्ये खोबरा भाजून घेऊया. खोबरा छान असं सोनेरी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खोबरा पण भाजून घेतला आहे. आता याच कढईमध्ये रवा भाजून घेऊया. काही सेकंद रवा भाजून झाल्यावर यामध्ये एक चमचाभर तूप घालूया. तूप घातल्यावर आणखी काही सेकंद भाजून घेऊया.
रवा पण इथे भाजून झाला आहे. रवा बाजूला ठेवला आहे आणि याच कढईमध्ये ड्रायफ्रूट भाजून घेऊया. घेतलेले काजू आणि बदाम मी चॉपरमध्ये बारीक कट करून घेतले आहे. हे कढईमध्ये घालूया आणि सोबत चारोळी हे काही सेकंद भाजून घेऊया. तर इथे माझे सगळे साहित्य भाजून झाले आहेत, तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण घेतलेली एक वाटी पिठी साखर ती घालूया आणि हे सगळे भाजलेले साहित्य एकत्र करून घेऊया. यामध्ये थोडे वेलची पावडर घालूया आणि चिमूटभर मीठ घालूया. सारण तयार आहे. लगेचच करंजी बनवायला घेऊया. मळलेल्या पिठामधून छोट्या छोट्या लाट्या बनवून घेऊया. या लाट्यांच्या पोळ्या लाटून घेऊया. याच पद्धतीने मी हे सगळ्या लाट्यांच्या पोळ्या लाटून घेते. पातळ अशी पोळी लाटायची आहे. तर हे इथे मी सगळ्या लाट्यांच्या पोळ्या लाटून घेतल्या आहेत. हे एका डिशमध्ये काढून ठेवूया आणि आपण बनवलेलं साठा लावूया. तर साठा जास्त न लावता खूप कमी प्रमाणात साठा लावायचा आहे, म्हणजे करंज्या तेलकट होत नाही. अशी एक पोळी ठेवायची, त्याच्यावर साठा लावायचा, दुसरी पोळी ठेवायची, त्याच्यावर साठा लावायचं. या पद्धतीने आपण यावर एकावर एक ठेवून सगळ्या पोळ्यांना साठा लावून घेऊया. तर इथे माझ्या सगळ्या पोळ्यांना साठा लावून झाल्या आहेत. या पोळ्यांचं टाईट असा रोल करून घेऊया. या पद्धतीने हे लाट्या कट करून घेऊया. अर्धा अर्धा इंचाचे एक एक लाट्या बनवून घेऊया. आणि ही एक लाटी अशी घ्यायची आणि या पद्धतीने लाटायची, म्हणजे काय आपले लेयर्स छान दिसतात. हलक्या हाताने लाटायचं आहे. तर इथे माझी पुरी लाटून झाली आहे. आता इथे मी करंजीचा साचा घेतला आहे, यामध्ये ही पुरी ठेवूया आणि भरपूर असं सारण भरूया. म्हणजे काय करंजी छान अशी टम्म फुगलेली आणि छान भरलेली दिसेल. साईडला पाण्याचा बोट लावूया आणि ही करंजी अशी पॅक करून घेऊया. तर पहा या पद्धतीने.
तर पहा किती छान अशी करंजी आपली तयार आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या राहिलेल्या करंज्या बनवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इथे मी सगळ्या करंज्या बनवून घेतल्या आहेत आणि किती छान डिझाईन पडली आहे, किती सुंदर करंज्या दिसत आहेत. या करंज्या आपण तळून घेऊया. इथे गॅसवर तेल तापत ठेवलं होतं, तेल गरम झालं आहे. यामध्ये एक कणकेचा छोटासा तुकडा टाकून बघूया. पहा वरती आलं म्हणजे तेल आपलं तापलं आहे. आता यामध्ये एक एक करंज्या सोडून तळून घेऊया. करंजीवर वरून तेल घालायचं म्हणजे काय छान लेयर्स पडतात या पद्धतीने. किती छान करंजीला लेयर्स पडले आहेत. करंज्या तळून झाल्या आहेत, काढून घेऊया. याच पद्धतीने सगळ्या करंज्या तळून घेऊया. तर मी ते सगळ्या करंज्या तळून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता करंजीला किती सारे लेयर्स पडले आहेत आणि एकदम खुसखुशीत झाली आहे आणि अजिबात तेलकट झालेली नाही. तर तुम्हाला ही करंजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्लीज एक लाईक करा. आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.